पक्ष्यांचा किलबिलाट आणि समोर डोंगराच्या मागून डोकावणारा सूर्यदेव. शिष्याकडून अंगणाचं केर काढत होती, त्यानंतर सारवण काढायचं संपूर्ण घराचं. मी सकाळ सकाळी ताट घेतलंय आणि चाललोय मस्त की फुलं आणायला. घराजवळ जास्वंदी लावलेली आहे, त्यामुळे खूप साऱ्या जास्वंदी आहेत आणि मखमल सुद्धा यावर्षी खूप लावले. तर ह्या वन एक पकली एक पाकी एक पाकळी ना का ह्यांना बोलतो, एक पाकळीचे मखमली गोंड्याची फुलं. हे भोपळ्याचं फुल आहे, जास्वंदी. एक माल तयार करायला लागेल ना, गोंड्यांच्याच फुलं करतो, जास्त दिवस टिकते ना.
या न्यायला. किधर लेके जा रही हूँ इसको?
ते बांधतो ते सारतच ना, तर इथं बांधतो
चराने लेके जाओ इसको.
ती चरेल आपोआप. अगं थांब
धावते धावते.
इकडे. ओके,
चार घाला तिला, चार.
आमची मोठे आले आता शेण न्यायला.
गेलं की व्हिडिओ करीत राहा आणि पाठवीत राहा.
हम्म शेण आतमध्ये नाही.
नाही
तेव्हा काय करतायत? झालं देव पूजून?
उठत नाही.
पण तू सगळ्याला क- लादी बसवली, शेण कशाला पाहिजे मग?
मग तिच्या पडवीला वाईट शान नको काय.
तिथं पण लादी
हो गबस लावीन मग सावकाश.
कधी सावकाश हाताबरोबर झाली असती पटकन.
ए बाबू, अं, बिल भरलास नाही रे?
आ आ बिल आज तारीख किती आहे?
बिल. अरे बरं, तीन तारीख आहे आज.
लगेच भरतो, लगेच ऑनलाईन भरतो माझ्या मोबाईलवरून.
येडच आहे. त्या दिवशी त्या दिवशी बंद होता.
मी विसरलो.
मी मी गेलेली ह्यांच्यासोबत तेव्हा.
मी काल आठवत होती विचारायला, म्हटलं ह्याला विचारू दे.
मी गेलेली ना परवा, तेव्हा मी बोलली ना मोठ्या इंचा बिल तर का बंद आहे बघ दिसतोय.
अ बा देवपूजा आहे. मोठा बा पाहिजे तेवढी फुलं काढली काय? पाहिजे तेवढी फुलं काढली.
नाही.
ही काय आहेत?
त्या काढले.
मला जाड्या जास्वंदीची पाहिजे दोन तीन.
मोठे बाबा उठवाय आला.
बरोबर आहे, आमचे मोठा बा आहेत. लावायचा तुझ्याकडे पण झाली असती. मोठ्याकडे आलो तर मोठ्याने मस्त की कोरी चहा दिली, खूप छान होती चहा. आणि आजूबाजूचं वातावरण बघा किती मस्त आहे ते.
तिथे आपल्या आवडा किती असतील.
हम्म रानभेंडीचे फुलं देवाला लागतात. झेंडूची गोंड्याची फुलं,
एकटी असली तर मी नको माझ्या जेवण.
द्या द्या चाय द्या. मी पाय पाय खराब आहेत ना, मी नाही जराशी
रानभेंडीची फुलं, लाल जास्वंदी, पिवळी जास्वंदी, लाल अशी
लादी पुसली नाही.
तरी पण शेण लागल.
गोटे.
मोठ्या पण माझा त्रास नको.
हम्म फुल एकदम गुच्छासारखी फुलं ती.
जा, चल फुट.
चल ओ मोठ्या हे बघा फुटवतात
आणि ही गुलाबी जास्वंदी.
फुट फुट फुट.
मला.
ते बडबड करायला आली ती सगळी.
तुम्ही बडबड करता.
पहिला हे लावायचं आहे ना?
पहिला जास्वंदीचा फुल घ्यायचा,
हम्म
म्हणजे तो लक्षात ठेवायचा. पहिला जास्वंदीचा फुल आहे पहिले मालेला.
हा
हा बघ, पिवला फुल आहे.
हम्म झाले.
हम्म.
काय बंद करू? मोबाईल गाणी बंद करू?
गाणी म्हणतो.
हो, माझ्याच मोबाईलवर आले उपचारा.
वरपर्यंत भीतीनं मार,
काय
वरपर्यंत भीतीनं मार.
हो.
चोरले बाय
दसऱ्याला ना आपल्या कोकणामध्ये सगळीकडे जे आपले घरचे दैव देव असतात ना, तर त्यांचा देवारा पूर्ण स्वच्छ धुवायला लागतो आणि त्यांचा जो बसायचा तो पाट असतो बनवलेला मकरासारखा, ते सुद्धा स्वच्छ धुवायला लागतं बाहेर नेऊन. तर ते बाहेरून धुवून आणलं आणि त्यानंतर मग देवांची जाग देवांच्या जागेवर देव बसवायला सुरुवात केली. त्यानंतर पुढील अजून भरपूर देवपूजा बाकी आहे, ती सुद्धा बघायला मिळणार आहे. तरी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आईने इकडे कणा काढून झाले आणि देवाची तशी नव्वद टक्के देवपूजा झाले. आता घट मांडायचा आहे
पान मांड.
असं ना.
हम्म. हम्म.
हे ठेवू,
हो.
ह्याच्यावर ठेवू, असं ठेवू,
हम्म. तसाच.
असं ना.
हम्म.
हम्म. आता
हम्म. आता माल लाव, पण कर.
आणि तिच्या अंगणात नाही ठेवत.
अंगण्यात पण सारवलाय, तिथं ठेवाय हवाय. तुळशीचे सारवलाय, तिथं झोपायला हवाय.
तर अशा प्रकारे आपली आजची देवपूजा ही झालेली आहे, संपन्न झालेली आहे. पहिली माल सुद्धा लागलेली आहे आणि आजपासून विजयादशमीपर्यंत आपल्याला माळी लावायच्या आहेत. आमच्या देवाला फक्त एक एक माळी असतात. माझ्या विठ्ठल रखुमाईची पण पूजा झालेली आहे मस्त की. महाराज पण आहेत, गणपती बाप्पा सुद्धा आहेत आणि बालकृष्ण सुद्धा आहेत. तर मंडळी अशा प्रकारे आपली आजची देवपूजा झालेली आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता दसऱ्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आईची नाचणं गाणं हे सगळं तुम्हाला आता यापुढेही पाहायला मिळणार आहे. आई वाकून बघते बघा. तर बाय बाय.